केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने म्हणजे CBSEने 2025 साठी भरतीची जाहिरात प्रकाशित केली आहे. भारतातील पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. या भरतीत 212 पदांसाठी संधी उपलब्ध आहे, ज्यामध्ये अधीक्षक आणि कनिष्ठ सहाय्यक या पदांचा समावेश होतो. या पदांमध्ये अधीक्षकसाठी 142 जागा शिल्लक आहेत, तर कनिष्ठ सहाय्यक यांसाठी 70 जागा शिल्लक आहेत. निवड झालेल्या उमेदवारांची नियुक्ती ही भारतातील कोणत्याही CBSE कार्यालयामध्ये होऊ शकते. पगाराचा तपशील: अधीक्षकसाठी पे लेवल 6 असेल, तर कनिष्ठ सहाय्यकसाठी पे लेवल 2 असा आहे. उमेदवाराची शैक्षणिक पात्रता पाहायला गेलं तर उमेदवाराने मान्यताप्राप्त बोर्ड किंवा संस्थेतून माध्यमिक शिक्षण किंवा उच्च शिक्षण पूर्ण केलेलं असावं. पाहूयात याबाबतची निवड प्रक्रिया. अर्जदारांची प्राथमिक निवड प्रक्रिया ही लेखी परीक्षेद्वारे होणार आहे, तर परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची कागदपत्रांची तपासणी केली जाईल. ही अर्ज प्रक्रिया 2 जानेवारी 2025 पासून सुरू झालेली असून त्याची अंतिम तारीख ही 31 जानेवारी 2025 अशी आहे. उमेदवारांनी CBSEच्या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा आणि आपली शैक्षणिक माहिती आणि वैयक्तिक माहिती त्यात भरावी. तसेच आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून ती अपलोड करावी. अधिकृत माहितीसाठी www.cbse.gov.in या संकेतस्थळावर भेट द्या. काही महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये वयोमर्यादा, परीक्षा अभ्यासक्रम आणि निवड प्रक्रियेतील तपशील जाणून घेण्यासाठी अधिकृत जाहिरात काळजीपूर्वक वाचा. दुसरं म्हणजे अर्ज करण्याआधी सर्व कागदपत्रे तपासून पहा. अर्ज करण्यासाठी सर्व कागदपत्रे तयार ठेवा आणि तो अर्ज वेळेत भरणं अनिवार्य आहे. उमेदवारांनी अधिकृत वेबसाईट आणि लिंकवरून अपडेट्स तपासावेत. तर मित्रांनो, संधी गमावू नका. CBSE भरतीत सहभागी होऊन आपल्या करिअरला दिशा द्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.